Hello everyone and welcome back to my channel. So उद्या आहे गुढीपाडवा आणि आता थोड्या टायमापूर्वी म्हणजे तात्काळमध्ये बाय चान्स आम्हाला तिकीट भेटून गेलं जेजुरीचं. आधी आम्ही तिकीट केलं होतं पण ते वेटिंगमध्ये होतं आणि त्याची मोस्टली गॅरंटी होती की नाही भेटणार, कारण खूप जास्त वेटिंग होतं ना. आमचं एकदम ऐन टायमाला आम्ही असा विचार केला की आता सुट्ट्या आहेत दोन तीन दिवस, तर त्यापैकी एखादा दिवस जाऊया. तर गुढीपाडव्याच्या आधी तर नाही जाऊ शकत, सो गुढीपाडवा सेलिब्रेट करून मग जर आपल्याला तिकीट भेटलं तर जाऊ असं आम्ही विचार केला. तर आमचं तिकीट तर वेटिंगमध्ये, सो तात्काळमध्ये केलं आणि लकीली लकीली आम्हाला तात्काळचं तिकीट भेटून गेलं आहे. सो तर आता आम्ही उद्या जेजुरी जाणार आहे. तर उद्या गुढीपाडवा आहे, तर आधी आम्ही त्याचं सगळं म्हणजे प्रिपरेशन म्हणजे थोडं छोटा मोठं गावात सामान वगैरे घेण्यासाठी जाणार आहोत, तर तो घेऊन येतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. जेजुरीचं आम्ही अजून काहीच तयारी नाही केली आहे, कारण ते काही फिक्सच नव्हतं. म्हणजे जर ते बाय चान्स फिक्स नाही झालं तर मग ते एकदम असं मूड ऑफ वगैरे होऊन जातो माझा. माझं असं आहे, जर एखादी गोष्ट म्हणजे जर ठरली ना की जायचं आणि नाही जर गेलो ना तर माझा खूप मूड ऑफ होऊन जातो. तर मी ठरवलं की जोपर्यंत ते फिक्स नाही होत तोपर्यंत म्हणजे कन्सिडरच नाही करायचं की आपल्याला जायचं आहे, जेव्हा फिक्स होईल तेव्हा. तर आता ते फिक्स झालं आहे, सो मी आता तयारीला लागू शकते. जास्त काही नाही, एका दिवसासाठी जाणार आहे आम्ही. माझी जेजुरीला जा मला खूप दिवसापासून जेजुरीला जायचं होतं, पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जाता येत नव्हतं आणि मोस्टली ट्रेनचं तिकीट आम्हाला भेटतच नव्हतं. दीड वर्ष होऊन गेला, दीड वर्ष. तर आता आम्हाला सुट्ट्या पण आहे सगळ्यांना, स सो आणि तिकीट पण भेटून गेलं आहे. सो आता फायनली आम्ही जाणार आहे. आम्ही सगळे पूर्ण फॅमिली जाणार आहोत. सो मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड असणारच. हा व्लॉग पूर्ण गुढीपाडव्याचा राहणार आहे, त्याच्यानंतर मग मी जेजुरीचा व्लॉग टाकेल. सो तुम्ही आधी हा व्लॉग पूर्ण बघून घ्या, मग जेजुरीचा व्लॉग बघा. पाडव्याची पण अशी काही खास तयारी केली नाही आहे मी. माझा प्लॅन आहे की मी ब्ल्यू कलरची माझ्याकडे एक साडी आहे, तर ती मी मला म्हणजे मुलगा बघायला येणार होता ना तेव्हा घेतली होती खास, म्हणजे हेच बघायला आले होते त्याच्यानंतर घेतली होती की बाय चान्स लागली तर घालू असं. सो ती ती साडी आहे जी मी गुढीपाडव्याला घालणार आहे. आणि माझ्या हळदीची साडी आहे ऑरेंज कलरची, तर ती मी घालणार आहे जेजुरीला. माझ्याकडे दुसऱ्या पण आहे येल्लो कलरच्या, पण हे बिलकुल ऐकत नाही आहे, ते म्हणत आहे की खराब होऊन जाईल. आणि मला पण असं वाटतं की जी हळदीची माझी साडी आहे ती बेस्ट राहील जेजुरीसाठी, कारण तिकडं खूप असं हळद वगैरे लागते कपड्यांना, तर ती बेस्ट राहील. तिच्यावर असं जास्त कलरचा इफेक्ट पण नाही होणार, लागली पण तरी. सो मी तीच साडी घालणार आहे.
आणि बाकी मला माझ्या सासूबाई पण बोलल्या की त्यांची साडी आहे एक येल्लो कलरची, तुला जर ती घालायची असेल तर तू ती घालू शकते. पण मला असं वाटतं की खराब होईल म्हणून मी ती नंतर पण कधीतरी घालू शकते. सो जेजुरीला मला पण असं वाटतं की माझ्या हळदीची साडी जी आहे ना ती परफेक्ट राहील, सो तीच घालेल मी आता. फ्रेंडसोबत गेली होती, अनुजासोबत आणि बाकी फ्रेंड्स होते. तर तेव्हा मी देवाला बोलून आली होती, म्हणजे जस्ट असं नॉर्मली. तिथं मी खूप सारे असे नवीन कपल्स आलेले बघितले होते जे जेजुरीला आले होते आणि असं खूप छान वाटत होतं त्यांना बघून. तर मी बोलली की आता नेक्स्ट टाईम मी पण जेव्हा येईल ना तेव्हा मी पण म्हणजे लग्न झाल्यानंतरच येईल असं मी देवाला बोलून आली होती. तर ती फायनली इच्छा माझी आता पूर्ण होणार आहे. म्हणजे खूप एक्सायटेड आहे मी, खूप जास्त, कारण ते मी देवाला बोलून आली होती आणि ती गोष्ट मला कंप्लीट करायचीच होती. आणि तर आता आम्ही फायनली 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 ती गोष्ट पूर्ण होणार आहे. आम्हाला जेजुरी जाण्यासाठी डायरेक्ट ट्रेन होती, पण ती नऊ वाजता होती. पण आम्हाला म्हणजे गुढीपाडवा वगैरे सेलिब्रेट करूनच जायचं होतं. सो मग आम्हाला इथून पुण्याची ट्रेन करावी लागली तात्काळमध्ये. ते पण भेटत नव्हतं, ते पण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की तात्काळमध्ये भेटलं आहे. तर आम्ही इथून पुणे जाऊ, तिथून मग कॅब करू जेजुरी जाण्यासाठी. मग तिथं वन डे स्टे करू आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शनासाठी जाऊ. दर्शन झालं की मग लगेच आमची तिकडून ट्रेन आहे दोन वाजता. मग ते झालं की मग परत येऊन जाऊ. तिकडून आमची डायरेक्ट ट्रेन आहे जेजुरी टू कल्याण. सो तिकडून आम्हाला काही जास्त प्रॉब्लेम नाही येणार. तिकडचं आमचं तिकीट बुक झालं आहे, म्हणजे फिक्स झालं आहे, फक्त इकडचं फिक्स नव्हतं, ते आता झालं. सो चला मग.
तर आम्ही पाडव्याचा जो राहिलेला सामान आहे ना तो घेण्यासाठी जातो आहे. असं काही नाही, जस्ट नॉर्मल छोटा मोठा सामान. इथे टिपटॉप स्वीट्स म्हणून आहे जे खूप फेमस आहे, तर तिथे आम्ही गेलो होतो. आम्हाला घ्यायचं होतं श्रीखंड आणि काही स्नॅक्स वगैरे भेटलं जेजुरीला घेऊन जाण्यासाठी, असंच ट्रेनमध्ये खाण्यासाठी वगैरे, तर ते भेटलं तर ते घेऊ. तर आम्ही इथून जास्त काही घेतलं नाही, फक्त श्रीखंड घेतलं आणि आम्ही घेत एकच स्नॅक्स घेतलं, बाकी काही मला आवडत नव्हतं, सो नाही घेतलं. आणि अजून एका दुकानावरून आम्हाला थोडा छोटा मोठा सामान घ्यायचा होता, कॅरी बॅग्स, टिश्यू पेपर्स वगैरे, सो ते घेतलं. आणि नेक्स्ट डे झाला आहे. सो मी बाहेर रांगोळी वगैरे काढली. आम्ही बऱ्यापैकी स्वयंपाक आपटला आहे, थोडाफारच बाकी आता. तर त्याच्या आधी आम्ही गुढी उभारून घेतली. तर मग कारण आम्हाला जायचं पण आहे, तर आमची ट्रेन आहे दोन वाजता, तर त्याच्या आधी आम्हाला सगळं जेवण वगैरे सगळं सगळं करायचं आहे. तर मम्मीन त्यांनी आणि यांनी गुढी वगैरे उभारली, त्याच्यानंतर त्याची पूजा केली. आणि गेस करा काय झालं असेल, आम्ही तात्काळमध्ये तर ऑलरेडी तिकीट केलं आहे, तर ते चार पण आमचे फिक्स झाले, सो त्याचे पण पैसे गेले आमचे. आणि जे तिकीट आमचं वेटिंगमध्ये होतं तर ते पण चार फिक्स झाले. तर आमचा जरा पचका झाला आहे, कारण आमचे डबल पैसे गेले आणि नॉर्मली असं होत नाही, खूप जास्त वेटिंग होतं. ठीक आहे, आता त्याच्यात आपण काहीच नाही करू शकत.
तसं ना मम्मी छानच दिसतो.
खरंच
हॅपी पाडवा,
हॅपी पाडवा आणि हॅपी गुढीपाडवा.
गुढीपाडवाच्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तसं नाही करायचं असतं. इथे पहिले याची पाटाची पूजा करा.
तर ही आहे माझी छोटूशी रांगोळी. मी बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे आणि I hope चांगली दिसते. त्याच्यानंतर आम्ही गुढीला नैवेद्य दाखवला. जेवणामध्ये आहे श्रीखंड पुरी, वरण भात, सगळं काही. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुम्हाला आजचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि thank you for watching the video. Bye bye. परत भेटू उद्या. Bye bye.